नाटक ही एक वाङ्मयीन कला आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये असलेलं जे वाङ्मय आहे ते वाङ्मय विविध गोष्टींवरती आहे. शेतकऱ्यांवरती आहे, कलाकारांवरती आहे, भांडवलदारांवरती आहे, दलितांवरती आहे, शोषितांवरती आहे. तसंच हे नाटक हे वाङ्मयीन कला आहे. नाटकाचा अर्थ असा होतो, एका मानवीय समूहाने दुसऱ्या मानवीय समूहासमोर केलेलं रचनात्मक प्रस्तुतीकरण म्हणजेच नाटक. जर समजा तुम्ही मुडद्याच्या समोर, मेलेल्या व्यक्तींच्या समोर नाटक करायचं ठरवलं आणि म्हटलं की नाटक खूप हिट झालं, तर ते नाही होऊ शकत. त्याचं कारण असं, समोर हा जिवंत असलेला जनसमुदाय लागतो, म्हणून ही मानवीय कला आहे. त्याचं एक दुसरं एक छोटं उदाहरण सांगतो. जर समजा तुम्ही ठरवलं की नाटक हे प्राण्यांच्या समोर करायचं, पण प्राण्याला माणसांची भाषा कळत नाही, त्यामुळे ते नाटक हिट होऊ शकत नाही. आणि म्हणून नाटक ही मानवीय कला आहे.